नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण आहोत गोव्यामधील हरमल म्हणजेच अरंबोल बीचवरती आपण सध्या आहोत आणि या हर अरंबोल बीचच्या चोवीस कॅरेट या हॉटेलवरती सध्या आपण आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की आपण या हॉटेलचे सर्वेसर्वा संजयजी आपल्यासोबत आहेत, जे की मूळचे महाराष्ट्रातील आहेत. त्यांच्यासोबत आपण आहोत आणि त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी महाराष्ट्रातील किंवा इतर ठिकाणाहून जेव्हा पर्यटक या ठिकाणी येतात त्यावेळेस या ठिकाणी त्यांना कोणकोणत्या सुविधा त्यांच्या मार्फत मार्फत आपल्याला मिळू शकतात याविषयी आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर जाणून घेऊया या हॉटेलविषयी आणि अरंबोल बीचविषयी त्यांच्यासोबत सर्व माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय झेंडे, या हॉटेलचं ओनर आहे. मी सध्या हे हॉटेल ट्वेंटी फोर कॅरेट या नावाने चालवत आहे. तर आपल्याकडे राहण्याची सोय आहे, रूम्स अवेलेबल आहेत, अजून रेस्टॉरंट आहे. आपण पार्टीज अरेंज करतो, बर्थडे पार्टी, ॲनिव्हर्सरी पार्टी, अशा पार्टीज आपण अगोदर आपल्याला कळवल्या तर आम्ही स्वीकारतो. त्याचबरोबर आपल्याकडे इंडियन फूड चांगल्या पद्धतीचे, तसेच सी फूड हे सर्व क्वालिटी एकदम अप्रतिम आम्ही बनवून सर्व करतो. अजून जर तुम्ही गोव्यात कुठूनही आलात तरी आपल्याकडे तुम्हाला राहण्याची सोय आहे, स्कूटी अरेंज करून देऊ शकतो, गाडी, कार ह्या गोष्टी जर ट्रान्सपोर्ट तुम्हाला येण्यासाठी तुमच्या ठिकाणाहून इथपर्यंत आम्ही प्रोव्हाइड करतो.
नाही, ज्या पर्यटकांना या ठिकाणी यायचं असेल त्यांनी तुम्हाला अगोदर संपर्क करायचा का?
हां, आम्हाला संपर्क केला, कळवलं तर खूप बरं होईल, कारण अगोदर नियोजन करता येतं त्या पद्धतीने.
म्हणजे गोव्यामध्ये आल्यानंतर येण्यापासूनचं नियोजन आणि त्यांचं इथे आल्यानंतर राहण्याची व्यवस्था, जेवणाची आणि या बीचवरची सगळी व्यवस्था, हॉटेलची जेवणाची व्यवस्था असेल, त्याचबरोबर गोव्यामध्ये फिरण्याची व्यवस्था असेल, हे सगळं नियोजन आपण करून देऊ देऊ शकता.
हो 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 हो
त्याच्या त्यामध्ये महत्त्वाचा विषय असतो की राहण्याची व्यवस्था आणि जेवणा खाण्या खाणं हा एक महत्त्वाचा पार्ट असतो, त्याची पण व्यवस्था आपण या ठिकाणी करून देऊ शकता.
बरोबर, जेवणा खाण्याची. हो हो
आणि याच्यामध्ये या ठिकाणी पर्यटक आल्यानंतर आपण बड्डे पार्टी असेल किंवा इतर पार्टीज असतील त्या बीचवर या ठिकाणी अरेंज करून देऊ शकता का?
हो सर, याच्यापूर्वी पण आम्ही त्या पार्टीज केलेल्या आहेत आणि अरेंज करू शकतो.
त्याच्यामध्ये
थोडी अगोदर आम्हाला माहिती मिळाली तर खूप बरं होईल, ते इझी होतं अरेंज करायला. तर त्याच्यासाठी माझा मी कॉन्टॅक्ट नंबर देईन.
बरोबर.
म्हणजे पर्यटक आल्यानंतर या ठिकाणी कोणतीही त्यांना कमतरता या ठिकाणी जाणवणार नाही, सगळ्या सोयीसुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार, बरोबर?
हो,
तर आपल्या हॉटेलचं लोकेशन आम्हाला सांगा.
आपलं हॉटेल आहे अरंबोल बीचवर, मापुशापासून एक पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि अरंबोल बीचवर अगदी एंट्रन्सला लेफ्ट साईडला चौथं रेस्टॉरंट आहे, नंबर चार, मालिबू ट्वेंटी फोर कॅरेट अशा नावाने आहे. तर बीच समोरच सनबेड असतात, चेअर्स असतात आणि रेस्टॉरंट आहे. तर तुम्हाला समुद्रात पण जाता येईल. समुद्रात पाण्यात आंघोळ केल्यानंतर शावर आहे आपल्याकडे, शावर घेता येईल आणि चेंजिंग रूम आहे. या सर्व सुविधा उपलब्ध आहेत आपल्याकडे. ते झाल्यानंतर तुम्ही दिवसभर इथं बीचवर राहू शकता, फिरू शकता, बसू शकता आणि सनसेट पण पाहू शकता. त्या पिरियडमध्ये तुम्हाला जेवण, ब्रेकफास्ट असं ज्या काही गोष्टी लागतील, ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्स, ज्युसेस हे सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. जेवण पण आहे, सी फूड स्पेशल आहे आपल्याकडे. इंडियन फूडमध्ये आपल्याला फ्राय फिश, अजून तंदुरी, तंदुरी ग्रिल फिश अशा वगैरे बनवतो. मालवणी फिश पण बनवतो आपण. चांगली क्वालिटी आहे, खात्रीपूर्वक अगदीच.
आता काय काय
मी या या व्यवसायात मी बऱ्याच वर्षापासून असल्यामुळे अनुभव मला अगदी चांगला आहे फूडच्या बाबतीत.
तर काही प्रवासी जर समजा रेल्वेने आले तर त्यांनी इथपर्यंत कसं कशा पद्धतीने यायचं?
रेल्वेने आलेले प्रवासी त्यांना मग ट्रान्सपोर्ट टॅक्सी घेऊन यावी लागेल किंवा त्यांनी स्कूटर वगैरे रेंटने घेऊन येता येईल.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी पर्यटकांना लागणाऱ्या सर्व गोष्टीची नियोजन आणि सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकता.
हो सर.
तर निश्चितच आपला हा जो अनुभव आहे किंवा आपल्या सोयीसुविधा आहे त्या आपण ग्राहकापर्यंत पोहोचू आणि त्याचा लाभ हा नक्कीच त्या येणाऱ्या पर्यटकांना मिळेल. आणखी काही आपण सांगू शकता का या हॉटेलबद्दल किंवा अरंबोल बीच संदर्भात?
अरंबोल बीचवर आलात तर तुम्ही तुम्हाला अरंबोल बीच एक क्वाईट असं आहे, जास्त क्राऊड असत नाही, थोडंसं इथं फिरायला वगैरे मनसोक्त मिळतं. अजून अरंबोल लेक, स्वीट लेक हा खूप प्रसिद्ध आहे, लेकसाठी येतात अरंबोल.
म्हणजे पर्यटक या ठिकाणी बाहेर देशातील पर्यटक माझ्या माहितीनुसार जास्तीत जास्त असतात आणि गर्दी कमी असते, त्यामुळे इथला जो काही बीचचा आनंद आहे तो येणाऱ्या पर्यटकांना जास्तीत जास्त घेता येतो, असंच म्हणायचं आपल्याला, बरोबर?
हो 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 अगदी.
तर आपण येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी काय सल्ला देऊ इच्छिता?
अरंबोल बीचवर स्वीट लेक म्हणून एक चांगलं प्रसिद्ध ठिकाण आहे, ते लेक बघायला जाऊ शकता तुम्ही. ग्रीन, एकदम क्लीन, स्वच्छ असं स्वीट लेक आहे. अजून तुम्हाला तिथं पॅराग्लायडिंग वगैरे सुद्धा करता येतं.
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा?